भटकंती विथ समीरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चाललो आहे गोव्याला. आपली दहावीची म्हणजेच एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची बॅच, आपण बालमित्र आणि बालमैत्रिणी आपण आज जाणार आहोत गोव्याला. थिवीम इथे आपण आपला मुक्काम असणार. आपण कसं जाणार आहोत, काय करणार आहोत ते सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या धमाल व्हिडिओ आपण मजा घ्या. बस. निघणार. हे आमच्या सर्व मैत्रिणी मित्र हे आलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, सुंदर असं लोकेशन आहे आणि या सुंदर असं लोकेशनला आपण आलेलो आहोत. बघू शकता तुम्ही, आपला निलेश पवार हा गोव्यामध्ये इथेच राहतो आणि त्यांनी हे सुंदर असं व्हिला आपल्यासाठी बुक केलेलं आहे. आणि आता आपण दोन दिवस इथे मजा करणार आहोत, तब्बल दोन दिवस. रिसॉर्टचे हे मालक आहेत, हे आता इथे विश्रांतीला इथे आलेले आहेत. कसे विश्रांती करतायत ते बघा. दोन दिवस ते डॉल्फिन सारखे की नाही असं डुबणार आहेत. गोव्याच्या अं, जे नियोजन केलं आहे ते हे निलेश पवार आहेत, यांनी सगळं नियोजन केलेलं आहे गोव्याचं.
नाही, मग बघतो मी, सांगतो दोन
आणि हे आपले सगळे मित्र आहेत बालपणीचे, हात दाखवत आहेत, बालपणीचे मित्र आहेत, समजलं ना. आणि हे यांचा शनिवार आहे हा, समजलं ना. हे जेम्स फर्नांडिस यांचा शनिवार आहेत, समजलं ना. त्याच्यामुळे हे थोडेसे नाराज आहेत, डीम आहेत. हे बाबू, हे प्रशांत, प्रशांत मयेकर आणि आनंद वराडकर. आणि आता आपण चाललोय बोर्डे बोर्डेश्वरच्या मंदिरात. बोला गो. आपण आता जत्रेला आलेलो आहोत.
मध्ये होतो तर कधी कला अकादमीत. यंदा आपण तो कला अकादमीत आयोजित करणार आहोत एकवीस फेब्रुवारीला.
बोडगेश्वर मंदिर ची जत्रा आपण गोव्यात एक्सप्लोअर करत आहोत.
तुम्ही मुद्दाम डायरीवर लिहून ठेवा आणि त्या फार मोठ्या सोहळ्याचे तुम्ही साक्षीदार व्हा.
थोडंफार तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन जत्रेत काय काय आहे ते.
गोव्याच्या विविध.
आता करतले मेन त्याचं बंद जातलं.
सरांना की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
सन्माननीय संदीपजी गुप्ते आणि इतर सर्व मान्यवर, आपण देवाला साक्षी ठेवून ही अतिशय चांगली स्पर्धा इथे आयोजित केलेली आहे. यानंतर कुणाला म्हणजे प्रथम पारितोषिक मिळेल, कोणाला द्वितीय, कोणाला तृतीय, हे तुम्हाला लक्षात येईल. परंतु इकडच्या सगळ्या पाककृती पाहिल्यानंतर नुसते पाहूनच प्रत्येकाचं पोट भरेल अशा पद्धतीचे विविध पदार्थ लावून आणि तशा पद्धतीने आपण निवडून पुरस्कार देतो. आपण पूर्वी.
हो. प्रशांता. हो. हो.
मारुती रे.
Sorry, I didn't get that. Please say that again.
I didn't get that काय करतात.
Bye bye.
नाही, पण ते दाखवत नाही ऍक्च्युअली, थोडासा घरात घरगुती करतो, दाखवत नाही.
आनंद.
श्वेताच बघलं नाही रे.
हुमाण.
ती काय
तुम्ही शिकली हो हुमाण.
आता घराकडे कधी उपयोग होता बघ.
माझ्या हातात ग्लास हा.
होय. पग्या बघ, टाइम.
मिनिटं भरपूरच रे आणू मी आता.
नको रे, बस बस झाली म्हणजे.
बस झाला, इतक्या वेळ तरी खूप झाला.
लोक आम्हाला बघतात तिकडे तिकडे काय
हो, वाटत पडला म्हणून आम्ही निकारे गोळा करतो. शपथ.
वाऱ्यात वाऱ्यात
आणि आणि कसं माहित पडला कसा तिस्कार म्हणतो तसं नाक्यात.
नाक्यात.
Black magic.
Black magic.
आता याच सांगा, पप्पा माझे म्हणणार ब्लॅक मॅजिक करतो.
हो, ब्लॅक मॅजिक.
पडला घेऊन राहिली.
जंबू नाचता कशा करणार? जंबू नाचता.
झाला हे जंबू.
सुरू
हा.
तुम्ही इकडे राहा.
आम्ही इकडे.
हा, एक ही एक लाईन.
ती एक लाईन, ही एक लाईन.
आणि
ही जास्त नाही.
होय, मी बसतोय.
तुम्ही थोडे जण या साईडला या.
आहे ना ग, एक दोन तीन चार पाच सहा.
कोण होते?
सहा झाले हो.
गेम
हा.
हा, गेम तिकडे.
सात.
गेम तिकडे गेलो, चल.
एक दोन तीन चार पाच सहा, सात.
चार, सात झाले.
हा, आता सारखे.
ओके, इक्वल झाले. Okay, very good.
हे डबल माणूस आहे.
पण तुम्हाला सगळ्यांना उठावं लागणार.
असू दे, उठूया. काय प्रॉब्लेम?
हा, आता गेम आहे का? गेम जरा सारखी समजून घ्या, जरा डिफिकल्ट आहे. आता प्रत्येकाने आपलं आपलं एक बॉलिवूड कॅरेक्टर घ्यायचं.
हा.
कॅरेक्टर किंवा ऍक्टरची नावं घ्यायची.
ओके.
आता सपोज आलिया भट, दीपिका पादुकोण.
हा.
तुम्ही घेतली, आपली आपली नावं ठरवायची ग्रुप करून. तुम्ही आपली आपली नावं ठरवायची, सेम असता का म्हणे.
हा.
आणि मी मधी ना अशी चादर दोनही टीमच्या दुसऱ्या माणसाने येऊन ना खुर- दोन साईडला खुर्च्या असणार, मध्ये चादर असणार, त्या साईडला कोण बसणार, या साईडला कोण बसणार कळणार नाही.
हा. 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 कळणार नाही.
पहिली सगळ्यांनी आपली नावं सांगायची. मी बाबा मी बाबा ओ झालाय, ही झाली आहे, ती झाली आहे.
अंतर पडणार नाही.
तुम्ही सारखं ऐकून घ्यायचं, लक्षात ठेवायचं. तुमचं नाव विसरायचं आणि ते नाव लक्षात ठेवायचं.
लक्षात ठेवायचं.
आणि पुढे बसल्यावर पड्डा पडल्यावर जो पहिली नाव सांगतो त्याला पॉइंट.
हा.
माणसाचं नाही नाव,
तो कॅरेक्टर.
कॅरेक्टर. पटकन सांगायला हवं, जो ज्याला जे जास्त पॉईंट.
ओके.
आणि एक गेम आहे, पहिली खुर्ची खेळूया ती सांग. मी ग्लास ठेवणार खाली आणि दोन टीमच असणार परत.
हा. हा.
एका टीम मध्ये यायचं आणि तुम्हाला समज डाऊन दिलं आणि त्यांना अप दिले तर ते ग्लास ना तुम्ही जास्तीत जास्त डाऊन ठेवलेले डाऊन करत राहायचे, तो अप करत राहणार.
अप करत राहणार, हा.
हा, तुम्ही मग त्याच्यात जास्त अप राहतात किंवा डाऊन राहतात तो जिंकतो.
ओके.
किती मिनिटांनी?
फनी आवाजात काहीतरी म्हणायचं आणि ती गेस करणार कोणी म्हटलं.
Okay okay हा.
ओके.
ह्या इथे.
पहिले तो पण तो एक प्लेअर पाहिजे.
I love you म्हणे.
प्रशांत, तू कोण तो?
हा,
तू तू इकडे वा.
सगळी अशी राहा, कळणार ना तुमच्यातला एक.
एक कोणता केलं समाज केलं ना.
सगळी चादरीच्या पाठी घ्या.
कोण बसलं दादा आमचं आठवलं.
बसा. One two three.
Deepika Padukone. Vyjayanthimala. Sunny Deol.
Tanuja.
Asrani.
Nutan.
Shashi Kapoor.
आता परत रिव्हिजन.
आता रिव्हिजन नाही.
आता डायरेक्ट एक्झाम, बोर्डाची परीक्षा. चला.
Direct taste.
चला, ए असे राहा रे, थांबा तुम्ही लोक.
बघता नाही बरोबर कोण.
वन टू थ्री बसा.
ए, वन, टू, थ्री म्हणायचं बसा.
One one two three.
Anil Kapoor.
One two three.
Smita Patil.
हा, त्याका पॉईंट गेलो. ओके.
एक एक हा, वन वन.
झालं. ए, जम सही आहे. बघतो तो. झालंय ना.
One two three.
Madhuri Dikshit, Madhuri.
परत परत.
तू काय?
अक्षय खन्ना.
तो चेहरा बघता.
दोघांचे इझी होते.
आमचे सगळे फोटो काढून बसायचे.
One two three four five.
Nutan, Nutan, Nutan.
One two three four five.
Anil Kapoor.
Four two. झालं.
राहिले.
जिंकले. तुम्हाला तुम्हाला डाऊन म्हणजे ग्लास उलटा ठेवायचा आणि तुम्हाला अप म्हणजे ग्लास उभा ठेवायचा. One two three seven. लवकर लवकर.
आम्ही
याची ह्या
इकडे पण आहे.
याची उलटी करून टाक. हो, याची ह्या कर आधी.
तिकडचे असं कर सगळे.
याची
तिकडचे कर.
बोला का?
बोला.
ए, पुढे जा, पुढे जा, पुढे जा.
स्टॉप.
पार्सल गेला, पार्सल गेला.
ओके ओके पडला तो सोडा.
चला, चला, आता किती?
हा, आता ऑफ कोणाचा होता तुमचा? एक, दोन, तीन, चार, पाच. तुम्ही जिंकले. एक पॉइंट हा.
एक पॉइंट, ओके.
हा, चला.
माझ्या मत्ती कोण येते? डाऊन करून टाक सगळी. ए, डाऊन कर. ए, उलटा करतोस तू.
बोलायचं नाही बापू, ऐकायचं बोलायचं नाही.
दोन दोन, बरोबर, दोन हात.
ए, दोन हाताने करूच नाही.
नाही, असं काय नाही.
करू का? हे सगळे जा, सगळे जा.
ए, पण ते झोप.
झाला ए.
स्टॉप.
स्टॉप.
डाऊन बघ, डाऊन जास्त.
डाऊन जिंकले, डाऊन जिंकले, डाऊन.
नाही.
पुरे आता, पुरे गेम पुरे.
चारू पडशील हा, चारू पडशील.
चारू उलटी कर.
चारू उलटी, चारू उलटी.
चारू सवय झाली आहे काय ग्लासाबरोबर?
Stop stop.
ही चार ग्लासा कट कर. चार, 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 चार.
ना, दोन दोन.
दोन कशी?
हा बेटा, डाऊन. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा,
बारा, तेरा, चौदा.
नाही, दोन ती पडली नाही.
पडलेली
हे हे कुठे काउंट केलं?
केलं अकरा.
अकरा.
तू डाव खाता.
एक, बारा, तेरा आहे, तेरा.
चार, पाच, सहा.
तेरा आहे.
ओके, मी परत काउंट करते.
परत करते ना, त्याला काय आहेत ती ना.
हे कमी झाले, हे कमी झाले. माझा एकच ग्लास आहे भरलेला.
ए, जिंकलो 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 जिंकलो.
अकरा. हे जिंकले. Head, elbows, shoulders, shoulder, head, nose, ears, knees, foot, head, shoulders. पटापटा करायचं. Nose, Glass.
Fast fast.
ग्लासाचा चुरटा करू नये. कोणाच्या हातात ग्लास आला? Shoulders, knees, nose, head, shoulders, knees, foot, head, ear, nose, knees, foot, stomach, <laughs> head, no, elbows, knees, head, nose, knees, knees, ढोपरा ढोपरा,
ना, इंग्लिश कमी आहे त्यांचं.
head, head, shoulders, knees, head, head, shoulder, head, head, shoulders, shoulders, nose, glass, head, shoulders, stomach.
मुख्याध्यापक मुख्याध्यापक वाकत रावली आणि
हे वाकून नाही राहायचं.
घरात ठेवायचे ड्रेस असं घालायचं.
शोल्डर्स, हेड, माउथ,
वाकल्याक बाद करून टाक. आता वाकला शमी.
शोल्डर. वाकायचं नाही, वाकायचं नाही. Sheet, shoulders, shoulders, head, head, knees, head, shoulder, shoulder, nose, knees, head, knees, feet, knees, knees, head, head, glass.
हे लवकर.
हे फसवल्यान फसवल्यान फसवल्यान. चारू तुका गिफ्ट, चारू तुका गिफ्ट.
गो उत्तर दी. हा चला.
हा.
पप्पा डान्सच्या भूमिकेत गेला.
पाच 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 बॉटल.
टाकता. या टाक.
आता झाला. हे आता थांबला ना तर पुढच्यान द्या. हा बाबू झालो ना, बाबू झालो.
बाबू झालं, परत लाव.
पुढचं घे, त्याच्या पुढचं घे, त्याच्या पुढचं.
हा ते पुढचं पंकज, पंकज कडे.
हा नको नको, ए नको नको नको.
हा
मोठो कार्यक्रम असतील.
आरड त्यांचीच असतात, येणच नाही. पाणी.
गावकऱ्यांचाच हात आलाय नाही.
आवाज येतात काय बोलता तू तो कारण मारतात.
निलेशने जिथे आपली सोय केली होती तो हा मंगलाकम रिसॉर्ट आहे.
जाम झाला त्या सर्दे.
जबरदस्त आपली सोय केली होती. थंडगार हवेशीर ठिकाणी जेम्स, आनंद, पंकज, पप्या, पद्मजा, विद्यू, प्रशांत, विभा आणि मी स्वतः समीर. अजून आहेत मंडळी येत आहेत, मी सगळ्यांची तुम्हाला ओळख करून देणार आहे. नमस्कार, भटकंती समीरमध्ये आपण आपल्या अठ्ठ्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी टोपीवाला हायस्कूलची बॅचमध्ये आपण आल अं, त्याची जी टी आज गोव्यामध्ये आपण संपन्न होत आहे आणि आपले टीम लीडर शर्मिला वालावलकर आणि पूर्वाश्रमीची शर्मिला वालावलकर आणि आताची शर्मिला गावकर ही आपली टीम लीडर आहे, जी आपली जी टी करण्यामध्ये पूर्णपणे तिचा सहयोग जास्त आहे आणि तिने आतापर्यंत आपल्या आम्हाला बालमित्र आणि मैत्रिणींना बांधून ठेवण्याचं काम तिने केलेलं आहे. आणि ही जी टी एकूण दोन हजार सव्वीसची जी टी निलेश पवार यांच्या अ, थिवीम या गावी गोवा इथे करण्यात आलेली होती. तर आपण तिच्याकडनं जाणून घेऊया की त्याचं नियोजन कसं होतं आणि काय वाटलं तिच्याबद्दल, अ, त्या ह्या जी टीबद्दल ते आपण जाणून घेऊया. तर शर्मिला, तुला काय वाटलं ह्या जी टीबद्दल?
नमस्कार. अं, प्रथमतः मी टीम लीडर वगैरे असं काही नाहीये, अं, सगळेच जण आहेत, अं, सगळ्यांचं सहकार्य याच्यामुळेच हा प्रोग्राम व्यवस्थित यशस्वीरित्या पा- पार पडतोय. अं, कुठेतरी अं, हे एकत्र येण्यासाठी सगळ्यांना कोण कोणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे म्हणून मी हा पुढाकार घेते. एका फोनवर सगळे लगेच अं, मला रिस्पॉन्स देतात आणि सगळ्यांनाच यायचं हे असतं. म्हणजे अं,
कालच्या जी टीबद्दल म्हणजे काल रात्री जो अनुभव तुम्ही घेतलाय तुमचा?
अ, छान. आम्ही इथे आलो संध्याकाळी, दुपारी आम्ही इथे आलो. आपला मित्र निलेश पवार यांनी खूप अ- अतिशय उत्कृष्ट असं नियो- एक नियोजन केलेलं. छान राहण्याची सोय, सुंदर अ, म्हणजे जेवण, म्हणजे त्याचंच नाही, गो हा गोवन फूड, पण त्याचंच नाही एकट्याचं, तर त्याची पूर्ण फॅमिली याच्यात इन्व्हॉल्व होती.
गोवन फूड. त्याच्यानंतर तिची आत्ते आत्ते एवढ्या प्रेमाने आम्हाला जेवण बनवून
ती पण पूर्ण इन्व्हॉल्व होती या याच्यात. तिने पण छान आम्हाला सहकार्य केलं. तिची अ, द- निलेश पवार याची मुलगी किमया अ, हिने पण छान सुंदर अ, छान प्रकारे गेम घेऊन आमचं मनोरंजन केलं, आमचा आनंद द्विगुणित केला आणि अशा रीतीने सुंदर छानपैकी जीटी ही आमची यशस्वीरित्या पार पडली. सगळ्यांचं मनपूर्वक आभार आणि अ, सगळ्यांना न- नि- निलेशला खरोखरच निलेश ते प्रथमतः मनपूर्वक आभार मानले पाहिजेत. छान सुंदर जीटी करण्यात त्याचं सहकार्य. नमस्कार, अ, आपण आज गोवा इथे आलेलो आहोत अ, जे आपलं अ, मालवण गेट टुगेदरसाठी. तर मा- माझी मैत्रीण आहे सोबत, तर मी तिला विचारेन की तुला इथे येऊन कसं वाटलं, काय म्हणजे काय फिलिंग झालंय?
आमच्या एफ एम एटी एट बॅचचं हे जवळजवळ दहा वर्ष अव्याहतपणे आम्ही गेट टुगेदर उत्साहाने साजरं करतो. आणि आमचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही जवळजवळ दोन वेळा वर्षातून, एकदा पावसाळी वर्षा सहल आणि पुन्हा एकदा असं दोन वेळा वर्षातून एकत्र येण्याचा प्रयत्न करतो. आमचे जे मित्र उपस्थित राहतात ते नेहमीच आम्हाला यामध्ये उपस्थित राहणारे उत्साही मित्र नेहमीच त्यामध्ये उत्साहाने सहभागी होतात आणि आयोजन सुद्धा आमच्यापैकीच एक जण करतात आणि त्या आयोजना आयोजन अत्यंत यशस्वी अशा प पद्धतीचं आयोजन सगळेजण करतात व्यवस्थितपणे. आणि यावर्षीचं विशेष सांगायचं म्हणजे यावर्षी निलेश पवार हा आमचा मित्र गोव्यातला, त्याने ह्या आयोजनाची जबाबदारी घेतलेली होती आणि अत्यंत उत्कृष्ट अशा तऱ्हेचं नियोजन त्याने यावर्षी केलेलं आहे. राहण्याच्या व्यवस्थेपासून ब्रेकफास्ट, भो भोजन या सगळ्याचं विशेष त्याचं कौतुक म्हणजे त्याने अगदी सांगितल्याप्रमाणे गोवन स्टाईल म्हणजे घरगुती पाहुणचार आमचा त्याने एवढ्या लोकांचा जो आहे तो केलेला आहे. आणि जेवणाची क्वालिटी जी होती सर्वच खाद्यपदार्थांची ती अतिशय उत्कृष्ट अशी होती आणि विशेष म्हणजे घरचा स्वाद असल्यामुळे सर्वांनाच त्याचं ते आदरातिथ्य मनापासून भावलं आणि आमचं हे गेट टुगेदर यशस्वी करण्यासाठी त्याने प्रचंड मेहनत घेतली आणि आमचे सगळेच मित्र आपल्या अतिव्यस्त अशा व्यापातून वेळात वेळ काढून हे जे उपस्थित राहिले ते सगळेच जण नेहमीच आपल्या सगळ्या अडचणी बाजूला ठेवून या जीटीसाठी उपस्थित राहत असतात आणि त्या सगळ्यांचंच नेहमी आम्हाला सहकार्य लाभत असतं. आणि अशा तऱ्हेने आम्ही खूप एन्जॉय केलं. यावेळचं वैशिष्ट्य म्हणजे एक दोन जीटीला आम्ही गेम खेळलो होतो, पण यावेळेला निलेश पवारच्या मुलीने किमयाने विशेष पुढाकार घेतला आणि तरुण असल्यामुळे तिने तिचे अनेक गेम्स जे होते ते आमच्या सर्वांसाठी सादर के आमच्या सर्वांसाठी तिने ते घेतले आणि त्याचा पण आम्ही मनमुराद असा आनंद ह्या जीटीच्या वेळी लुटला आणि ते एक खास वैशिष्ट्य या आमच्या जीटीचं यावेळेचं म्हणता येईल.